Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत तुमच्यावरील तुमचे कुलदैवत प्रसन्न आहेत का, तर करा हा उपाय, दररोज करा. चला तर बघूया, तुमच्यावरील तुमचे कुलदेवता प्रसन्न आहेत का, तर दररोज हा उपाय करा. आपल्यावर कुलदेवता प्रसन्न आहेत हे कसे ओळखायचे, तर जे आपण तुमची कामे आहेत त्यामध्ये तुम्हाला यश न मिळणे, तुमची नोकरी मध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये किंवा घरात पैसा न टिकणे, तरच असे पैसा न टिकणे, वादविवाद होणे किंवा तुमचे कोणतेही कामे पूर्ण न होत नाही किंवा घरात सारखे आजार सुरू असेल तर याचे कारण आहे कुलदेवता प्रसन्न नाहीत असेही होऊ शकते किंवा पितृदोष असे कुलदेवता प्रसन्न नाही किंवा पितृदोष असेही असते. तर तुमच्यावरील कुलदेवता प्रसन्न नाहीत असे समजा. आज आपण बघूयात की कुलदेवतेची कोणती सेवा दररोज करायची आहे. जर तुमच्या घरात सगळे काही ठीक असेल तर तरी पण तुम्ही ही सेवा करा, म्हणजे तुमचे सर्व अडचणी दूर होतील. घरातले कोणीही ही सेवा करू शकतो, पुरुष किंवा महिला कोणीही करू शकतो. सकाळी ही सेवा कसं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस. तुम्हाला काय करायचे, 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री कुलदेवताय नमः. काय म्हणायचंय, ओम श्री कुलदेवताय नमः. 108 वेळा तुमच्याकडे माळ असली तर घेऊन तुम्ही हा मंत्र देवीचा दररोज म्हणा. तुम्हाला हा मंत्राचा जप करा. कुलदेवता समोर जे तुमची कुलदेवती देवता आहे त्यांच्या समोर दिवा लावा, अगरबत्ती लावा व हा मंत्र म्हणा. जर तुम्हाला कुलदेवता प्रसन्न करायचे असेल तर हा मंत्र म्हणा, करून बघा. कारण की कुलदेवतेची सेवा करायची तर कुलदेवता आपल्या कुलाची रक्षण करतात, म्हणून ही सेवा करायची आहे. तुम्हाला काय करायचंय, दररोज म्हणजे दर शुक्रवारी तुम्हाला काय करायचंय, एक गजरा घ्यायचंय आणि कुठं तुमच्या जवळ मंदिर, देवी आईचे मंदिर असेल तिथं तुम्ही काय करा, दर शुक्रवारी म्हणजे 11 शुक्रवार करा, एक देवीला गजरा वाहा. तुम्ही काय करायचं, 11 शुक्रवारी देवीला एक गजरा तुम्ही वाहत जावा. बघा तुमच्या अडलेले सगळे कामं होतील. आणि हा मंत्राचा तुम्हाला एक वेळा पठण करायचे, तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, करून पहा, तुम्हाला नक्की फरक पडेल. Shree swami samarth.